मित्रांनो, आपल्या कष्टाला फळ आहे बघा, कष्टाला फळ आहे म्हणून बघा ही असं पार्सल चालली ती बघा. बघा ही तुम्हाला धावतो, नाव वाचून धावतो, दोन दोन किलो बरं. रेश्मा तांबोळी ताईची दोन किलोची ऑर्डर आहे बघा. ही ताई आपल्याकडून कायमस्वरूपी चटणी घेतात.
गाव त्यांचं सांगितलं नाही.
अं, त्यांचं काय आहे त्याच्या पुणे आहे.
पुणे.
संतोष अं, जांभुरे ही बिन दादा कायमस्वरूपी आपल्याकडून चटणी घेतात. यांचं अं, जालना दोन किलोची ऑर्डर आहे बघा यांची. हे सरा परत साईडला सरा. पुन्हा अं, प्रमोद साळुंके यांची दोन किलो. ही अं,
काय हा असं
सर साईडला यांची दोन किलोची ऑर्डर आहे बघा. हे साईडला सर. पुन्हा बघा अं, वंदना काळे ताई यांची बिन दोन किलोची. मुंबईची आहे बघा पवई. हे आमच्या आत्या इथे तर राहतात बघा, आमच्या आत्या पण पवईमध्ये राहते बघा. म्हणजे त्यांची आपली काही ओळख नाही एवढी, पर आत्या येतात एरिया. हा आता ही एक एक किलोची पॅकिंग आहे सगळी. ही काय आहे? संगीता माने एक किलो, गोपीनाथ चव्हाण एक किलो, राम गळवे ही हरियाणाला चालली आहे बघा आपली हरियाणा. कीर्ती पाटील ताई यांची पण चालली आहे बघा पुण्याला. अजित पवार
एक एक किलो द्या सगळे.
एक एक किलो सगळे ऑर्डर आहे बघा हे. शिवाजी शिंदे पनवेल ही पुण्याला चालली आहे बघा.
बसत नाही ते सगळे आता.
बसते पूनम थोरात असं आडवं तिडवं, हात आडवं तिडवं लावायचं असं.
तसंच लावलंय.
ही पंचशिला बागुल मुं अं, कुठला आहे अं, धाराशिव.
इंग्लिश मला तर वाचायला
नितीन कांबळे हडपसर एक एक किलो सगळे ऑर्डर येते बघा. हे भीमराव कुंभार यांची कुठं चालली आहे? थांब की मला ब- बघू दे, वाचू दे आधी.
शिव मला काम हाया.
राजस्थानला चालले बघा, राजस्थानला. काम हाय पण सगळं खरा मसाला करायचा गडबडीने. अजून अजून दहा किलो पेंडिंग मध्ये येते बघा.
वीस किलोची हॉटेलवाल्यांची द्यायची राहिली अजून.
हा ती राहिली का अजून ती म्हणजे तीस किलोची. सासरवाडी हॉटेलला वीस किलो एकदम आले मुंबईत आपल्याला. स्वाती गायकवाड शी कुठले आहे? पुणे एक किलो. ही अजय नागटिळक ही पण तुम्हाला सांगतो गुजरातला चालली आपली. आणि ही आरती ठाकूर पुणे. अगं ही पार्सल मापली का तू किती बरं? पार्सल माप की म्हणजे
व्हिडिओ बघू की किती तुम्ही हातात घेतली होती पुन्हा कळतंय.
व्हिडिओ बघू. सिस्टीम भारी आहे. डबल टाक बरं असू दे.
अहो म्हणजे रचायला त्रास होतोय पण मला.
बरं बरं चालतंय असू दे. पॅक कर.
नाही मोबाईल मध्ये किती टाकले हे आता हे मोबाईल मध्ये बघा की तुम्ही किती आपण हे केले पटताय.
हं? बरं बरं असू.
जेवढं स्टिकर येईल तेवढं पाठवली सगळं काय आहे ते आता.
हां स्टिकर किती लिहिलं काल?
सगळं येईल तेवढं पाठवलं.
ना ना वीस वीस का बा किती स्टिकर?
पण किती टोटल आहे आपल्याला देताना लक्षात पाहिजे ना किती जणांची ऑर्डर आहे.
सतरा का अठरा स्टिकर गेले.
हां आता आले.
त्या दिवशी बावीस दिल त्या.
बरं हे कर की ब- बांध कशानंतर.
आणि आता आता पण लगेच निघून काय
मोपू
दाबा नाही.
गेली ती पाठवली.
का मोपू का मोपू
हा बरं मग त्या दिवशी पण अशी चूक झाली.
नाही बावीस होते त्या त्याचे मोपले का
हो दोन तीन दमान ठेव, चार पाच, ए बोलणार मध्ये सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, दोन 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 किलो चार आहेत ह्या, तेरा आणि चार की सतरा, हा सतरा सतरा किलो सतरा ऑर्डर आहे त्या, त्यात दोन दोन किलो एक आहे त्या बघा.
बघा जरा. आणि हे चार आहे त्या तेरा चौदा
ही एखादी हम्म तरी वेटिंगला अजून तीस चाळीस चाळीस ऑर्डर वेटिंगला आहे त्या.
चार आहे त्या दोन दोन किलो. मसाला पुरला नाही, कुठे मसाला राहिला नाही बघा, एक सुद्धा बॉक्स शिल्लक नाही.
मसाला कुठं सुद्धा घरात शिल्लक राहिला नाही, सगळं होतं तेवढं सगळं काल रात्री करून आणलं, सगळं पॅकिंग करून टाकले बघा. आपल्याला मित्रांनो मशीन घ्यायची आहे लवकरच, मशीन तुम्हाला सांगतो घ्यायला लागते, कांडप मशीन घ्यायची आहे आपल्याला सुद्धा डंक.
कांडप मशीन दोन पाराचा घ्यायचा आहे बाबा.
हम्म एकदम म्हणजे पॅकिंग बिकिंग सगळं सुधारलंय बघा आपण आता, सगळं ओके मध्ये केलंय बघा. ठीक नाही होईल की चालू, काय तर लेबर झाला असेल त्याचं.
बंद पडली किती मशीन काय झालं दाखवून आणावे कोणाला तरी.
हम्म ती बांधणार आता कशाने ती ती येते ना दाबाने एक ठेव ग, म्हणजे वरण असं गुतलं का विषय संपला.
आहे की आणले बांध
सुतळीन दाबाने काम आहे.
सुतळीन दाबाना वत वत नेलं का विषय होते.
ते होत नाही.
येईल का बांधाय ते?
बांधते ते काय घ्या द्यायचं नको सारखं.
धरो धरो का मी? पोरांची गडबड कशी उठली बघा. होय कागद घ्यायला अक्का आमची कडब कागद घेते बघा, स्टिकरची कागद. आबा काय मग
हो काय नाही कसली नव
लगा आता अवघड झालंय आपल्याला झोपायचं लगा आबा.
आबाला नाही काढत तुम्हाला, मला काढले.
आ आपल्या दोघांना घरात काढलं का?
त्यांची नाही ती कपडे टाकले, माझ्या साड्या तर टाकले ते अजून. आता गेली तकडं, आता माझी सगळं भांडी बिंडी काढणार आहे सगळं.
होय काढ काढ बाया माझं काढ म्हणा, घरातलं काढ, आम्हीच बांधलेलं आमच्या घरातलं काढ.
कोण तर काढणार पाहिजे होतं की. चला आता बाहेर राहत्या
असू दे, ईर्ष्या करणार असावा काढ म्हणाव, असू तेवढं बांध तसं.
कुठलं होईल
पर आमचं मेहनत आहे, आम्ही तुला पुरवून ही करू म्हणावं. आमच्या नादा काय अगं
ए चांगलं बांधा सुत्री बित्री
नाही दाबाने सुत्रीचे कायम ठेवाय करत आता.
जा
चांगलं बांधताना की
हा सुत्रीचा बॉक्स आण.
सुत्री आण. सुत्री नाही तर काय त्रास असेल तर धर ना मशीन धर नाही काडी नोडाय बघ.
नाही सुत्रीन दाबाने आणलं ना ती ऑफिस येऊन टाका, पॅकच करून ठेवायचं.
इथं होतं. ए राहू दे इथं आहे.
हाय का? राहू दे अक्का, राहू दे राहू दे. जाम बांध.
जाम नुसतं असं बरं लगा धर की लगा आबा लगा काय लगा तू
येऊ धरू लागायला
नका झालं आता राहू दे.
लागायला.
येऊ का म्हणले तिनं का आता ये म्हणायचं काय गे बाय. हा
ए लय नाटक नाही ते दिल खुर्ची तुझ्या अंगा फेकून
काय तिने खेळ लावला काय कळच लागा तिला.
माहित आहे तुला आमच्या नादाला अजिबात लागायला नाही लागा अजिबात सगळ्या
चट फेकलं आणि करता येतं इकडून वरडत जातंय तिकडून वरडत.
तिला गोळ्या बिळ्या चालू करा लागा.
नाही ना तुला मिरजला नाही लागते आता हॉस्पिटलला.
ही ठीक आहे, गाडीत नेत आहे कसं
हा गाडी गाडीतच नेऊ की टाका लागणार आहे पोस्टात जाऊन सगळं ओके करावं लागणार आहे.
पोस्टवाला येतंय का बारा वाजता?
होय होय येईल की नाही सोमवार जातील. तर मित्रांनो हे जी नावं घेतली ते आता ही आता शनिवार तुम्हाला सांगतोय गडबडीत झालंय. किती गडबडीत हा आमच्या मागे तर तुम्हाला माहित आहे. ही आता ऑर्डर शनिवारी आज तर बुकिंग होईल, नसेल तर रविवार सुट्टी असल्यामुळं सोमवारी का आता पॅक केलंय आम्ही, पण पोस्टातनं हलणार सोमवारी.
आज शनिवार आहे, आजचं काय आता लगेच आज मग अकराच्या आधी द्यावा लागतंय, ते बी मऊदात जाऊन पोच करावं लागतं.
हाफ डे असतो हो. हा मग काय लय पळापळ होते. दोन दिवस तुम्हाला उशीर लागू द्या पण मसाला एकदम क्वालिटीचा भेटणार. कसा एकदम क्वालिटीचा. तुम्ही म्हणणार आयला गावठी पूनम मसाला, सगळीकडे चर्चा चालू आहे गावठी पूनम मसाल्याची. मसालाच असा आहे, बायकोचं कष्टच तसं आहे हो, प्रामाणिक कष्ट आहे.
एकदा खाल्ला का पुन्हा डबल डबल खाणार तुम्ही. वाट भरलं तर अर्धी भाकर यात जाणार. हा तुम्ही बघा घरचं साधं कालवण करा तरी कच्चून दोन तीन भाकरी वाढणार.
काल काल एक दादाजी मला फोन आला, दादा म्हणला तुमच्या मसाले पितळी भरून कालवून पिलो. मी म्हणलं पोटाचा प्रॉब्लेम होईल राव. नाही राव म्हणला सवय म्हणला, मी माळाकडचा तकडचाच गडी म्हणला, बरं इकडे येऊन फोन राहिलोय म्हणलं काय सांगायचं, पितळीभर कालवून पिलो म्हणला. रशाची चव लय दिवसातनं गावाकडे चव भेटली म्हणला. आणि बऱ्याच जणांपासून मसाला घेतलं पण अशी चव भेटली नाही असं तिने आवर्जून सांगितलं राव फोन करून.
तुम्ही एकदा एक किलो घ्या पुन्हा म्हणताल डायरेक्ट पाच किलो घेणार.
हम्म. आता काय मग चला शाळेतनं पोराचा नाना येते. जेव मग तू, जेव जेव जेव. आळसून गेली या
तिथं उचल तेवढं उचलते भाऊ.
लगा ती आळसून गेली लगा.
किती आहे ती?
हा सतरा सतरा पर्सेंट आहे ती.
सतरा पार्सल आहे ते, सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस एकवीस किलो वजा आहे ती.
हा एकवीस किलो वजन आहे, एकवीस किलो चटणी चालली. तर मित्रांनो असंच तुमचं प्रेम राहू द्या, सहकार्य राहू द्या. आम्ही सुद्धा तुम्हाला असंच चांगलं गावाकडचं चांगलं म्हणजे देण्याचा प्रयत्न करू, मसाला एक नंबर मसाला देण्याचा प्रयत्न करू. कधीही तुम्हाला सांगतो त्यात ही होणार नाही, एकदम क्वालिटी म्हणजे क्वालिटी, फक्त गावठी पूनम मसाला. चला बाय बाय.